नमस्कार मित्र, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या नमस्कार मित्र, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्र, आपण जे आपल्या इथे व्हिडिओमध्ये बघणार आहोत की परतीचा पाऊस याबद्दल आपण इथं सविस्तर पा माहिती आपण आपल्या इथं व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. चला तर मित्र, आपण जे आपल्या आजच्या इथे व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्र, गेल्या काही दिवसापासून अडकलेल्या मोसमी पावसाचा परतीचा वाटचालीला पुन्हा एकदा इथे सुरुवात झाली आहे. मध्य प्रदेशातून मोसमी पाऊस महाराष्ट्राच्या सीमेवर पोहोचला असून शनिवारी उत्तर मध्य महाराष्ट्रातील काही भागांम भागांतून मोसमी पावसाचा परतीचा पावसाला इथे सुरुवात झाली. विशेष म्हणजे पाऊस हा राज्यातून काढता पाय घेत असतानाच तो काही ठिकाणी जोरदार हजेरी लावण्याची शक्यता इथं हवामान विभागाने इथं व्यक्त केली आहे. राज्याच्या या भागात वादळी वाऱ्यासह पाऊस राज्यात सहा ऑक्टोबरपासून मोसमी पावसाच्या परतीची प्रक्रिया इथं सुरू होईल असा अंदाज होता, पण आता पाच ऑक्टोबरलाच पावसाने परतीची वाट धरली आहे. या परतीच्या प्रवासात विजांच्या कडकडाटासह मराठवाडा आणि मध्य प्रदेशातील काही भागात वादळी पाऊस इथं झाला आहे. याचवेळी देशातील अनेक राज्यातून मोसमी पावसाने इथं माघार घेतली आहे. त्याच दरम्यान राज्यातील उकाड्याने देखील जोर धरला आहे आणि वाढलेल्या तापमानामुळे अनेक भागात ऑक्टोबर हिटचा फटका इथं बसत आहे. हवामान विभागाने सांगितले की बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे देशातील अनेक भागांमध्ये पुन्हा पाऊस इथं सुरू झाला आहे. महाराष्ट्रातील काही भागात सहा ते नऊ ऑक्टोबर दरम्यान विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपात पाऊस शक्यता इथं आहे. राज्याच्या भागात उकाडा वाढणार आहे. तर राज्याच्या परतीच्या पावसाची प्रक्रिया इथं सुरू असतानाच उकाड्याने आपला जोर दाखवायला सुरुवात केली आहे. मुंबईसह संपूर्ण राज्यात ऑक्टोबर हिटचा फटका इथं बसत आहे. मुंबईतील तापमान तेहतीस ते छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले आहे. वाढत्या आर्द्रतेमुळे उकाड्यात आणखी जे ते वाढ होण्याची शक्यता इथं आहे. मुंबईकरांसाठी पुढील काही दिवस उकाडा त्रासदायक ठरू शकतो. प्रादेशिक हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुंबईत येत्या चार ते पाच दिवसात हलक्याच पावसाची सरी बसू शकते, तरीसुद्धा उकाडा कायम राहण्याची शक्यता इथं आहे. राज्याच्या इतर भागातही पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे आणि रविवारी कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण जे ते महाराष्ट्रातील काही भागात पावसाचा इथं इशारा इथं देण्यात आहे. या भागात इथं येलो अलर्ट दिला आहे. तर कोणत्या भागात येलो अलर्ट आहे ते बघूयात. राज्यातील काही भागात पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि पुणे या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, अहमदनगर, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात हलकी ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता इथं दिली आहे. या भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचे इथं आवाहन केले आहे. तर आज कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील कोकल कोल्हापूर, सांगली, पुणे, अहमदनगर, नाशिक, धाराशिव, लातूर या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता इथं व्यक्त करण्यात आली आहे. आणि हवामान विभागाने सोमवारी आणि मंगळवारी देखील राज्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता इथं वर्तवली. कसं असेल मान्सूनचा परतीचा पाऊस ते बघूयात. राजस्थानमध्ये सात दिवसाच्या उशिरानंतर परतीचा पाऊस इथं सुरू करणार करणे मोसमी पावसाने हवामान महाराष्ट्रातून इथं मात्र नियोजित वेळेत परतीची सुरुवात इथं केली आहे. शनिवारी पाच ऑक्टोबर नंदुरबार जिल्ह्यातून पावसाच्या परतीच्या पावसाची इथं सुरुवात झाली असून दहा ऑक्टोबरपर्यंत राज्यातून पावसाचा माघार प्रवास सुरू होण्याचा अंदाज इथं व्यक्त करण्यात इथं आला आहे. आणि हवामान विभागाच्या अंदाजानुसार पोषक हवामान राहिल्यास या प्रवास नियोजित वेळेत पूर्ण होईल, परंतु काही पर परिस्थितीमुळे हा प्रवास लांबण्याची शक्यता देखील इथं नाकारता येत नाही मित्र. तर मित्र, अशा प्रकारचा आपला आजचा काही हवामान अंदाज होता. तर मित्र, भेटूत आपण नंतरच्या.